AKSHARAJ news, अचूक वेध, अचूक बातमी.
पुण्यात दुकानाचा स्लॅब कोसळला, एक जण गंभीर जखमी. पुण्यातील कपिला रिसॉर्ट समोर आणि रुबी हॉस्पिटल शेजारी असलेल्या गगन कॅपिटल कॉम्प्लेक्समधील एका शॉपचा समोरील स्लॅब अचानक कोसळल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली. ढिगाऱ्याखाली अडकून असलेलं एक जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दल, स्थानिक पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि आपत्कालीन पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. अग्निशमक दल ढिगारा हटवून बचाव कारवाई युद्धपातळीवर करते. फुटलेल्या स्लॅब आणि भिंतीची स्थिती पाहता बांधकामातील मोठी त्रुटी, अनधिकृत फेरबदल किंवा संरचनात्मक कमकुवतपणा हे संभाव्य कारण असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. जखमीला तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांचा आणि अग्निशमक दलाचा ताफा घटनास्थळी उपस्थित आहे. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाडे, Pune.